तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्य प्रवेशद्वार असणाऱ्या वैभववाडी शहरातील मुख्य रस्ता खड्डेमय झाला आहे. हा रस्ता शहरवासियांची डोकेदुखी ठरत आहे. वैभववाडी हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक महत्त्वाचं व व्यापारी दृष्टिकोनातून विकसित होणारं शहर आहे. मात्र या शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था नागरिकांच्या दैनंदिन जीवनात अडथळा निर्माण करत आहे. शहरातील अनेक मुख्य रस्ते, विशेषतः एस टी स्थानकाजवळील आणि बाजारपेठेतील मार्ग खड्ड्यांनी भरलेले आहेत. वैभववाडी फोंडा मार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. पाण्याने भरलेले खड्डे दिसत नाहीत. त्यामुळे दुचाकीस्वार आणि पादचारी यांना मोठा धोका निर्माण होतोय. त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढलं आहे. दरवर्षी या भागात खड्डे पडत असून यावर कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नाही. केवळ तात्पुरती डागडुजी करून वेळ काढली जाते. शहरातील विकास कामांसाठी कोट्यवधी रुपये खर्च होत असताना दरवर्षी नागरिकांना खड्ड्यातूनच प्रवास करावा लागतोय. एकीकडे शहराच्या विकासाचं स्वप्न दाखवलं जातं, तर दुसरीकडे मूलभूत सुविधा असलेल्या रस्त्यांची अशी दयनीय अवस्था म्हणजे विकासाच्या दाव्यांना छेद देणारी बाब आहे. कोकणसाद लाईव्हसाठी श्रीधर साळुंके, वैभववाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.